जालना ते नांदेड महामार्गावर मराठा समाजाचा रास्ता रोको, संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आंदोलन, धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्याची मागणी. आज दिनांक 7 शुक्रवारी रोजी सकाळी 11 वाजता जालना ते नांदेड महामार्गावरील नेर फाटा येथे सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर मराठा समाज आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे ठिकठिकाणी मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. जालना ते नांदेड महामार्गावरील नेर फाटा येथे मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी संतोष देशमुख यांच्या हत्यारांना फाशीची शिक्षा व्हावी आणि धनंजय मुंडे यांना सह आरोपी करावं अशी मागणी यावेळी मराठा आंदोलकांनी केली आहे.
कशासाठी तुम्ही आंदोलन केले आज?
स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची ज्या गुंड प्रवृत्तीचे, ज्यांनी 3 दिवस संतोष अण्णा देशमुखला संभाजी महाराजांसारखा त्रास देऊन निर्घृणपणे ज्यांनी हत्या केली, अशा लोकांना भर चौकामध्ये या शासनानं फाशी द्यावी किंवा यांचं एन्काउंटर करावं, यासाठी आम्ही हा रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. संतोष अण्णा देशमुखचे 2 दिवसापूर्वी जे फुटेज आणि व्हिडिओ या प्रसार माध्यमासमोर आले, यांना मनाला चीड आली. ज्याला चीड येणार नाही, मी तर म्हणतो तो माणूसच नाही. किती निर्घृणपणे या संतोष अण्णाची या मारेकऱ्यांनी हत्या केली. मी मुख्य जे आरोपी आहे वाल्मिक अण्णा कराड, याला कठोरची कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला साथ देणारे धनंजय मुंडे याला 302चे गुन्हेगार करावं आणि धनंजय सह आरोपी करावं आणि धनंजय मुंडेला सुद्धा यामध्ये आरोपी करून धनंजय मुंडेला सुद्धा शिक्षा द्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
अमर रहे, अमर रहे!
काय म्हणले? नाव भगवान नाईक नवरे, निपाणी पोखरी.
दादा, मला सांगा की कशासाठी तुमचं आंदोलन होतं?
आज चितळे पुतळे या गावात पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव एकत्रित येऊन आम्ही एक छोटस रस्ता रोको आंदोलन केलं. याचं कारण होतं मस्साजोग येथील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचा निर्घृणपणे ज्यांनी खून केला त्यांना कडक कडक मध्ये शासन होऊन त्यांना त्या पद्धतीनंच त्यांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी आणि वाल्मिक कराड याला त्याच्यात सह आरोपी न करता मुख्य आरोपी करून आणि त्यानंतर यांचा सगळ्यांचा जो कोणी हक्क असेल त्याला सुद्धा त्यात अटक करून योग्य तो शासन व्हावं अशी आमच्या समस्त समाजाच्या वतीने एक विनंती करण्यासाठी हे एक रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सतीश शिवाजीराव टकले, राहणार चितळी बुतोळ.